शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आई राजा.
समोर पहा जरा. पुढे या थोडंसं. तिकडून पुढे या काका.
बाकीचे उभा राहा पाटील पदाधिकारी.
जन्मोत्सव समिती, जय भवानी तरुण मंडळ, जाणता राजा युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आज शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस या भव्य दिव्य कार्यक्रमाची सुरुवात अठरा फेब्रुवारी अ, सकाळी आठ वाजता अ, मंदिरामध्ये महाअभिषेक होऊन होणार आहे. त्यानंतर सकाळी अकरा वाजता मंडळाची साधारण त्र्याऐंशी वर्षाची ऐतिहासिक अशी परंपरा आहे. तर सर्व जे हयात अ, अ, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत, त्या सर्वांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता ध्वजारोहणाला आरे चौक येथे कार्यक्रम हा होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी अ, दुपारी चार वाजता श्रीराम ढोल पथक यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, पुतळ्यास मानवंदना देण्यात येणार आहे. संध्याकाळी पाच वाजता सप्तनद्यांचा अभिषेक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांची अ, मूर्ती प्रतिष्ठापना पाच वाजता आरे चौक येथे संपन्न होणार आहे. सहा वाजता पारंपरिक वाद्यात पाच ते सहाच्या दरम्यान ही पारंपरिक वाद्यामध्ये प्रतिष्ठापना संपन्न होईल. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता शिवशाहीर सुरेश जाधव, छत्रपती संभाजीनगर यांचा पोवाड्याचा कार्यक्रम होणार आणि दिनांक अठरा फेब्रुवारीचे कार्यक्रम येथे संपन्न होणार आहे. एकोणीस तारखेला.
दरवर्षीप्रमाणे एकोणीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जो अश्वारूढ पुतळा आहे छत्रपती महाराजांचा, दरवर्षीप्रमाणे गेली सत्तावीस वर्ष झालं त्यांना आम्ही दुग्धाभिषेकानं ब- महाराजांची मूर्तीपूजा करतो. तशी याही वर्षी एकोणीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजता महाराजांची पूजा होणार आहे. अक परत अकरा वाजता वाद्य वाजत येऊन अं, छत्रपती शिवाजी महाराजांची आड चौकातली पूजा होणार आहे. आणि बावीस तारखेला अं, पारंपरिक वाद्य वाजवून आणि डीजे जरी लावला असेल तर त्या डीजेवर छत्रपती शिवाजी महाराजांचेच आणि अंबाबाईचे गाणे या गाण्यावरच या मिरवणुकीची सुरुवात होणार आहे दुपारी तीन वाजता बावीस तारखेला. तसेच पंचवीस तारखेला महाआरोग्य शिबिर होणार आहे. मला वाटतं महाआरोग्य शिबिराचंही दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी साडेतीन हजार लोकांनी अं, या शि- शिबिराचा लाभ घेतलेला आहे. सोळाशे लोकांचा अं, चष्मा वाटप केलेला आहे. आणि मला वाटतं डोळ्याचे ऑपरेशन सुद्धा एक साठ सत्तर लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन या महाआरोग्य शिबिरातून झालेले आहेत. या रीतीनं पंचवीस तारखेचा महाआरोग्य शिबिरानं या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आणि शिव जन्मोत्सव आरे चौक जाणता राजा युवा मंच आणि जय भवानी तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने या वर्षीचा उत्सव असा साजरा करणार आहे.